Future Generali Health Insurance Company Limited. नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
परत त्यांनी पाण्याचे बॉटलही आणलेले. सासवडचे, पुरंदर तालुक्यात सासवडचे सगळे ग्रामस्थ आपले एक लाख भाकरी, चटणी आणि पाण्याचे बॉक्स आणले. खरंच कौतुक करायला पाहिजे. आज एवढ्या लांबून आपली लोक येत आहेत, खरंच कौतुक करायला पाहिजे. धन्यवाद.